त्यांच्या मागं मनो मेल वायला एक च प्रेम नको नको आणि अरविंद बाईची जबाबदारी गेली त्यांनी आम्हाला उपदेश केलाय पंधरा चर्चा महत्वाचा आहे का ते झालं दुसऱ्या तालुक्यामध्ये चर्चा आहे मिळ दोन मानांचं होत दुसऱ्या मानाला आधी विचार त्यांच्या मागं मनो मिळवायला एक बी प्रेम नको येत नको आणि अरविंद बाईने जबाबदारी गेली त्यांनी आम्हाला उपदेश केलंय त्यांच्या एक पंच्याहत्तर अरविंद बाईने करून द्या मनोमिलन आमचं कुठं काय तुम्ही मनोमेलन करा म्हटलंच नाही मी बांडा म्हटलो हे काय म्हटलंय विकासाच्या कामात मध्ये एवढं आम्ही येतो आम्ही केलेल्या कामात यांचं काय काय झालं ते बोलेल मी ते इलेक्शन लागून दे त्यामुळं मिळेल हा प्रश्न एकट्याचा नसून एकतर्फी प्रेमात न होत नाही विकासाचं राजकारण करायचं असेल तर मनोमिलन होईल आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या सत्तेचं राजकारण करायला पाहिजे तर विचार करण्यात येईल वरिष्ठांनी जाईल तो होईल नाही तर होणार नाही शेवटी चालत असं चालेल व्हायचं ते होईल निर्णय कोणाचा असा ते लोकांच्या लवकर <laughs> चालू आहे तुम्हाला परत परत सांगतोय